नाचताना किंवा जिममध्ये व्यायाम करताना किंवा अगदी आरामात बसलेले असतानाही लोकांना हार्ट अटॅक आल्याच्या अनेक घटना घडल्या आहेत. सध्या असाच एक काळजाचा ठोका चुकवणारा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. नक्की काय घडलंय चला जाणून घेऊयात. मित्रांनो, हा दुर्दैवी व्हिडिओ मध्य प्रदेशमधील असल्याचे सांगण्यात येत आहे. तेथे एका कुटुंबातील काही सदस्य जेवण्यासाठी हॉटेलमध्ये गेले होते. सगळेजण गप्पा मारत होते. जेवायला सुरुवात करणार तोच त्या कुटुंबातील एका इसमाला हार्ट अटॅक आला आणि तो समोरच्या टेबलवर कोसळला. कुटुंबातील इतर सदस्य त्याला उठवण्याचा, शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करत होते, पण तो माणूस काही शुद्धीवर आला नाही. त्या इसमाला तातडीने रुग्णालयात नेण्यात आले, मात्र तोपर्यंत खूपच उशीर झाला होता. तेथे पोहोचण्याआधीच त्याने अखेरचा श्वास घेतला. डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. चालता बोलता मृत्यू येत असलेल्याच्या घटना आपण नेहमीच पाहत असतो. त्यामुळे जो दिवस आहे तो आनंदाने जगून घ्या. उद्या काय होईल याचा काही नेम नाही. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.